केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार येणार असून पुन्हा एकदा माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार असल्याने सर्वांनी पुन्हा एकदा डॉक्टर सुजय विखेंना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीगोंदा तालुक्यातील म्हसे गावात बोलताना केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच रामदास भोसले होते. पुढे बोलताना विखे म्हणाले की 500 वर्षांची प्रतीक्षा संपून पंतप्रधानांच्या पुढाकाराने भगवान श्री रामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली, परंतु काँग्रेसने भगवान श्री रामांच्या अस्तित्वाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांना जनता कधीच माफ करणार नसल्याचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोलताना सांगितले. यावेळी नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पाचपुते, उद्योजक सचिन कातोरे, महेंद्र वाखारे, उद्योजक सतीश धावडे, मिठू शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
निवडणुकीच्या कालावधीमध्ये एकूणच जी आपण चर्चा करतो की राष्ट्राच्या प्रश्नाबद्दल देशाचं नेतृत्व कोण करू शकतंय, ती क्षमता कोणामध्ये आहे, आणि मग मागच्या 5-10 वर्षामध्ये जे काम झालंय, एका बाजूला प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम होतं आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षाच्या अजूनही त्यांच्यामध्ये एकमत होऊ शकलं नाही अशा वेगवेगळ्या राज्याचे लोक एकत्र आलेले आहेत. तर म्हणजे आज आपल्या गावामध्ये मला वाटतं पुराणात रामाचं मंदिर आहे, म्हणजे 500 वर्षाची लोकांची प्रतीक्षा संपली आणि त्याचं उद्घाटन 22 तारखेला रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. सगळ्यांनी उत्सव साजरा केला. तुमच्या गावात उत्सव झाला असेल. आता ज्या भक्ती भावना आपण सगळ्यांनी अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एक स्वप्नपूर्तीचा आनंद घेतला, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाने मुळात रामाच्या अस्तित्वाबद्दल शंका व्यक्त केली आणि त्यांच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसले, शरद पवार बसले, ज्यांचं त्यांना जाब विचारलं तर धाडस सुद्धा झालं. कोणत्या हिंदुत्वाबद्दल आपण चर्चा करतो? तिकडे तामिळनाडूचा मुख्यमंत्री MK Stalin तो हिंदुत्वाबद्दल अपशब्द वापरून हिंदुत्वाच्या एकूणच धर्माबद्दल अपमानित अशा पद्धतीचे शब्द काढतोय, तो या इंडिया आघाडीत आहे. शरद पवारांना विचारलं पत्रकारांनी की मराठा समाज आरक्षण मिळालं पाहिजे का? तुम्ही मराठा आहात का? त्याने मी कधी जात सांगत नाही, यांना स्वतःची जात सांगायला लाज वाटते. हे सगळे त्या विरोधी आघाडीमध्ये सगळे एकत्र आलेले आहेत आणि ते तुमचं भविष्य घडवायला निघालेले आहे.
याचा आपण साकल्याने विचार केला पाहिजे. आपले नेते ठरले, आपले प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब ठरलेले आहेत. तसं इंडिया आघाडीचा कोण प्रधानमंत्री आहे? शरद पवार म्हणतात मी आता राष्ट्रीय पर्याय द्यायला निघालो. किती लोक उभे गेले? 10 लोक उभे गेले. आता 10 लोक उभे करून राष्ट्रीय पर्याय देणार आहेत काही? आपण लोकांना किती मूर्ख बनवावं? शेवटी हा देश महासत्तेकडे वाटचाल करतोय. सर्व आघाडीवर देशाच्या नागरिकांना मदत होते. शेतकरी असतील, शेतमजूर असेल. मी आता आज आकडेवारी पाहत होतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज भारत सरकारच्या माध्यमातून जे कामगारांना आपण मदत करतोय, अशा असंघटित कामगार, संघटित नाही म्हणत, असंघटित कामगार याची आपल्या जिल्ह्यामध्ये 75,000 लोकांची नोंद आहे. म्हणजे विचार करा, 75,000 लोकांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने आज मदत देण्याची भूमिका भारत सरकारने घेतली. राज्य सरकारचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. म्हणजे समाजात प्रत्येक वर्गाला सामावून घ्यायचा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांनी केला. मला आठवतं, मी मगाशी बोललो त्या गावामध्ये की कोविडमध्ये हेच उद्धव ठाकरे होते, हेच शरद पवार होते. त्यांनी एक मोठी घोषणा केली की मला आम्ही राज्य सरकारमार्फत लसीकरण करू. इथं बसणाऱ्यापैकी एकाला जर लस आली का त्यांची? त्यांनी तुम्ही वर्तमानपत्र वाचून काढा, मागचे जरा उचलून काढा, ते कोविडच्या काळातले जे आपल्या जनतेला एक लस देऊ शकले नाही, जनतेला पाठीमागे उभं राहू शकले नाही. शेवटी आदरणीय मोदी साहेबांनी एक महिना वाट पाहिली आणि शेवटी त्यांनी घोषणा केली राज्य सरकार काही करणार नाही, आम्ही ती आता भूमिका घेतो. आणि आज देशातल्या 130 कोटी जनतेला दोनदा डोस आपल्या त्यांनी मोफत दिले. मग आपण कोणाला मतदान करणार आहात? त्यावेळी निवडणुका नव्हत्या, मोफत धान्याची घोषणा केली त्यांनी. घोषणा निवड केली नाही, अंमलबजावणी केली. आपण पण मागायला गेलो होतो का? मग त्यांनी हा विचार केला की कोविडमुळे लोकांचे रोजगार गेले, उद्योग बंद पडले, व्यापार बंद झालेला आहे. आता त्याची मुदत 24 साली संपत होती, आता ती 29 पर्यंत वाढवली. जो जनतेच्या हिताचा विचार करतोय त्याबद्दलची आपण काय त्या अशा नेतृत्वा पाठीमागे आपण राहणार, उभं राहणार. हे सगळे जे दुसऱ्या बाजूला ज्यांचा आपसातच मेळ नाहीये त्यांना लोक प्रश्न विचारतात, इकडे मोदी साहेब जसे प्रधानमंत्री होणार तर तुमचा कोण होणार?
ते आम्ही लोकशाही मानतो म्हणे, आम्ही निवडणूक झाल्यावर सगळे एकत्र बसू, चर्चा करू, एकामेकांचे कपडे फाडू आणि तुम्हाला नाव जाहीर करू. दुसरं काय होणार आहे? आज तामिळनाडूमध्ये कोणता कायदा शिल्लक राहिलेला आहे? पश्चिम बंगालमध्ये काय वेगळ्या राज्याची स्थिती जिथे हे विरोधी पक्षाचे लोक काम करतात. आणि म्हणून मला वाटतं की याचा साकल्याने विचार केला पाहिजे. राज्य सरकारची भूमिका शेतकऱ्यांच्या प्रती, सामान्य नागरिकांच्या प्रती अतिशय आपण नेहमी चांगले निर्णय करत आलेलो आहोत. कांद्याचा निर्णय झाला, मध्यंतरी कांदा निर्णयाची बंदी झाली, अडचण झाली. आता तो निर्णय काल उठवलाय. आता पूर्वी सहकारी संस्थेला फक्त मान्यता होती निर्यात करण्याची, आता खाजगी व्यापाऱ्याला सुद्धा परवानगी दिली. एवढा मोठा निर्णय झाला. शेवटी देश पातळीवर निर्णय करताना तुम्हाला त्या ठिकाणी ग्राहकाचा विचार करावा लागतो. एवढ्या 130 कोटी जनतेला खाऊ घालायचंय, पण तरी आता खरीपाचा जो उशिरा खरीपाचा येणारा कांदा जो आहे त्यामुळे उत्पन्न वाढणार आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि त्यामुळे आता निर्यात बंदी उठवली आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा निर्णय भारत सरकारने घेतला. ठीक आहे, मी निवडणूक संपल्यानंतर तुम्ही माझ्याकडे बैठक लावतो, तुमचे सगळे अधिकारी, प्रांत, जिल्हाधिकारी, मी आजच सूचना देतो त्यांना याची कागदपत्र उपलब्ध करा. तो माझ्या स्तरावर निर्णय का आपण करू, निर्णय अधिकार माझ्याकडे झाला, पण तो माझ्यावर आतापर्यंत आला नाही. तो आता आला तर मी लक्ष घालतो. तर आता धरणाच्या बुडीत क्षेत्राबाहेर जमीन सगळी आहे,
हा, बाहेर जमिनी पण काहींच्या संपादित झाल्या.
मी त्याच्यामध्ये आपल्याला फक्त NOC लागेल की कलेक्टरचा की आम्हाला आता जमिनीची आवश्यकता नाही. आता जे भूसंपादन झालेलं आहे, बुडीत क्षेत्राची जमीन जी गेलेली आहे त्यात बाकीची राहिलेली आहे. तुम्हाला गावठाण जमीन नाही मला वाटतं ना?
आता गावठाणमध्ये फक्त इफेक्ट वाढायचा राहिलाय. गावठाण सगळं झालं.
हा, म्हणजे तो तुमच्या नावावर करून द्यायची, तुमच्या नावावर उतारा काढायचा ना तो.
फेर बदलायचं. हा, तो माणूस द्यायला तयार आहे.
ज्यांचा प्रॉब्लेम असेल तो सोडून आपण प्रॉब्लेम, सगळ्या प्रॉब्लेम नाही तर माझ्याकडे सोल्युशन आहे. त्यामुळं मी विक्रमसिंहना विनंती करीन, राजेंद्रजींना विनंती करीन, निवडणूक संपल्यावर आपण हा प्रश्न घ्या. मी अधिकाऱ्यांना सूचना देतो. शेवटी अनेक वर्ष तुमचा प्रश्न प्रलंबित राहिलाय, तो निश्चितपणे आपण सोडू. त्याच्यामध्ये सरकार त्या स्तरावर आम्हाला काही कोणी जमिनी घ्यायच्या नाही. तुमच्या तालुक्याला MIDC करता 600 एकर बबनरावांच्या पुढाकारात बेरवंडीला आपण जमीन दिली, 600 एकर MIDC मोफत दिली आपण. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुढच्या 6 महिन्यामध्ये
7 किलोमीटर 20 रुपये.
पुढच्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला एवढा बदल दिसेल, कारण आता सुप्याला जमीन नाही.
रांजणगावची जमीन संपलेली आहे. फक्त आता इथं सुपेला तुमच्या बेलवंडीला मोठी संधी आहे, कारण इकडे पुणा जवळ आहे, लोकांना पुणा जवळ पाहिजे. आणि ती मोफत त्यासाठी दिली. रांजणगावला जर जमीन घ्यायला गेला उद्योगपती तर 4000 रुपये स्क्वेअर मीटर त्याला जमीन मिळते. सुपेला गेला तर 4000 रुपये दर आहे. आणि तुमच्या बेलवंडीला जर त्याला जमीन पाहिजे असेल तर आम्ही फक्त 850 रुपये देणार म्हणून मोफत दिली. तर शेती महामंडळाचा चेअरमन मीच आहे महसूल मंत्री म्हणून. GR कार्डला ताब्यात दिली जमीन MIDC. शेवटच्या मिटिंगमध्ये निर्णय केला GR card सगळ्या उद्याच्या योजनेच्या संदर्भात अंमलबजावणी प्रभावीपणे करतं, तर आपण त्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. डॉक्टर सुजय यांना मतदान.